ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुक्यात यड्राव जिल्हा परिषद मतदारसंघ नव्याने तर इतर मतदारसंघात गावची अदलाबदल. 7 जिल्हा परिषद गट तर 14 पंचायत समिती गण. शिरोळ तालुक्यात पूर्वी दानोळी, उदगाव, आलास, शिरोळ, नांदणी, अब्दुललाट, दत्तवाड असे 7 मतदारसंघ होते. दरम्यान 8 वर्षापूर्वी शिरोळ येथे नगरपालिका स्थापन झाल्याने शिरोळ मतदारसंघ रद्द झाला आहे. हा मतदारसंघ आकिवाट होईल असा सर्वांचा तर्क असतानाच नव्याने यड्राव मतदारसंघ झाला आहे. त्यामुळे शिरोळमधील जुनी संख्या 7 असून नव्याने जाहीर केलेल्या मतदारसंघातील ती 7च राहिली आहे. दुसरीकडे मात्र अब्दुललाट, नांदणी, उदगाव, दत्तवाड या मतदारसंघातील गावांची मोठ्या प्रमाणात अदलाबदल झाली आहे.
शिरोळ तालुक्यात 7 जिल्हा परिषद गट व 14 पंचायत समिती गण झाली आहेत. 2 वर्षापूर्वी केलेल्या पुनर्रचनेत शिरोळ तालुक्यात अकिवाट आणि यड्राव असे 2 जिल्हा परिषद मतदारसंघ नव्याने झाले होते. त्यानंतर यावर आरक्षणही जाहीर झालं होतं. मात्र ही रचना आणि आरक्षणही रद्द झाल्याने सोमवारी नव्याने प्रारूप मतदारसंघ जाहीर झाले आहेत. 2018 साली शिरोळ येथील नगर परिषद स्थापन झाली, त्यामुळे शिरोळ मतदारसंघातील शिरोळ पंचायत समिती गण रद्द झाला होता. तर याच मतदारसंघातील अकिवाट गण असाच राहिला होता. त्याचबरोबर नव्याने होणाऱ्या पुनर्रचनेत अकिवाट आणि यड्राव असे 2 गट नव्याने तयार होऊन शिरोळ तालुक्यात 8 जिल्हा परिषद मतदारसंघ होतील असा सर्वांचा तर्क होता. मात्र सोमवारी झालेल्या पुनर्रचनेत दानोळी, उदगाव, आलास, यड्राव, नांदणी, अब्दुललाट, दानवाड असे गट नव्याने तयार झाले आहेत. विशेषतः अब्दुललाट मतदारसंघातील शिरदवाड, टाकवडे व शिवनाकवाडी ही गावे यड्रावमध्ये आली आहेत. त्याचबरोबर दानोळी मतदारसंघातील चिपरी नांदणीत जाऊन पंचायत समिती गण झाली आहेत. त्याचबरोबर अब्दुल्लाटमधील शिरडोन हे यड्रावमध्ये येऊन पंचायत समिती गण झाला आहे. यासह अन्य मतदारसंघातील अनेक गावांचा फेरबदल मोठ्या प्रमाणात झाला आहे. सध्या प्रारूप मतदारसंघ जाहीर झाला असून होणाऱ्या आरक्षणाकडे सर्वांचे डोळे लागून राहिले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.